तुझे वर्णु गुण ऐसी नाही मती, राहिल्या त्या श्रुती मौनपणे. मौनपणे वाचा थोटावल्या चारी, ऐसे तुझे हरी रूप आहे. रूप तुझे ऐसे डोळा न देखवे, जेथे हे झकवे ब्रह्मादिक. ब्रह्मादिक देवा कर्माची कचाटी, म्हणोनि आटाटी फार त्यांसी. तुका म्हणे तुझे गुण नाम रूप, आहेसी अमुप वाणू काई. हे देवा, हे विठोबा राया, तुमचे गुणगान वर्णन करणे मला जमणार नाही. माझी तेवढी बुद्धीही नाही. अहो, तुमचे वर्णन करण्याकरता वेद श्रुती देखील मौन झाल्या. चारही वेद तुझे वर्णन करताना स्तब्ध झाले. हे हरी, असे तुझे स्वरूप आहे. तुझे रूप पाहण्याचे सामर्थ्य माझ्या डोळ्यांना नाही. जेथे ब्रह्मादिक फसले तेथे माझी काय कथा. ब्रह्मादिक देवांना सृष्टी निर्माण करण्याची मोठी कटकट मागे लागलेली आहे. त्यामुळे तुझी कृपा संपादन करण्यासाठी त्यांना फारच त्रास होतो. तुकाराम महाराज म्हणतात, हे देवा, तुझे गुण, तुझे रूप, तुझे नाम या गोष्टी असंख्य आहेत. त्यांचे वर्णन मी काय करणार?